जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
पण आता तुम्ही जे असं म्हणताय की काय स्थलकाल परत्वे परिस्थितीनुसार वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात, पुढची पिढी, मोठं नेतृत्व, त्या त्यावेळेसच्या परिस्थितीचा विचार करावा लागतो. पण म्हणून हे राजकीय वातावरण सगळं एवढं गढूळ का व्हायला पाहिजे? म्हणजे जबाबदारीनी, सभ्यपणाने मत भिन्नता का नाही बोलली जात?
ते पण आपल्याला हे का गिरीशजी, टाळी एका हाताने वाजत नाही, दोन्ही हात लागतात. काही काही जण रोज सकाळी 9-10 वाजले की भोंगा वाजतोच वाजतोच, आणि ते बोलताना कधी एखादं चांगलं घडलं तरी त्याला सपोर्ट करायचं असं कधी नसतं.
हो, चालूच करतात. हो हो.
चांगलं झालं तरी त्याच्यातलं वाईट काय झालंय तेच काय कुणाच्या मनात नसणार तिथं आणायचं आणि त्याच्यावर त्याचं डोकं गर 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 केलं पाहिजे. हे असले जे प्रकार आहेत ना,
नाही, आणि त्याच्यामध्ये मीडियावाल्यांचा पण भरपूर हात आहे. म्हणजे ती मंडळी त्यांना खूप TRP मिळवून देतात असं माझं वैयक्तिक मत आहे.
नाही नाही नाही, ते मीडियावाले काय म्हणतात हे का, आम्ही ज्यांचं दाखवल्यानंतर आमचा TRP वाढतो त्यांचंच दाखवणार.
पण TRP वाढवण्याच्या नादात ते वाईट भाषा वापरतात असंही माझं मत आहे, की जास्त वाईट बोललं, काहीतरी एकदम टोकाचं काहीतरी बोललं की लोक अरे काय बोलले हे बघा म्हणून लोक सगळे बघत बसतात.
नाही नाही, हो बरोबर आहे. त्याच्यामुळं तुम्ही बघा, मी अलीकडं कधी फार कुठे काही वेडेवाकडे शब्द कधीच वापरत नाही.
कधीच
मी 12-15 वर्षापूर्वी एकदाच वापरला जी माझी
एकदा पण ऍक्च्युली ते ना तुम्ही अतिशय मनापासून बोलला होता हे लक्षात येत होतं.
पूर्ण, म्हणजे नाही नाही, ते आमच्या गावाकडे काय बोलतात ते सांगायला लागलं तर काय होईल त्याचं.
म्हणजे तर काय,
पण तिथं मी आपलं सुसंस्कृत नेते यशवंतराव चव्हाण साहेबांच्या तिथं जाऊन आत्मक्लेश केला सकाळी 7 ते संध्याकाळी 7, आणि तेव्हा ठरवलं की बाबा आपण आता हे राजकीय क्षेत्र निवडलेलं आहे.
हो तुम्ही जाऊन आत्मक्लेश केला. हो हो खरंय.
आपण जरी आपल्याला ग्रामीण भागातले काही शब्द माहिती आहेत, म्हणी माहिती आहेत, काही गोष्टी माहिती आहेत, तरी ग्रामीण भाग आता 50%च राहिलेला आहे, आता शहरी भाग 50% झालेला आहे.
हो
ह्या शहरामध्ये अनेक बाहेरच्या राज्यातली पण लोकं आलेली आहेत, सुशिक्षित सगळे पिढी, विशेषतः इंग्रजी माध्यमातून शिकलेली किंवा वेगळ्या प्रकारचा विचार करणारी अशी मोठ्या प्रमाणावर आहे. आणि त्यांना हे शब्द एवढे खटकतात, एवढे खटकतात, त्यापेक्षा त्या शब्दाला आपल्या तोंडातनं बाहेरच पडून द्यायचं नाही,
पडू द्यायचं नाही, बरोबर.
असं ते केलं.
पण हा दिलदारपणा तुम्ही दाखवलात, चूक मान्य केली, तिथे जाऊन आत्मक्लेश केलात.
नाही, मी गिरीशजी, मी आतापर्यंत जेव्हा जेव्हा चुकलो त्यावेळेस मी सांगितलेलं ही माझी चूक झाली, कारण माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे.
हा तेव्हा तुम्ही हो चूक झाली.
मी आजही सगळ्यांना सांगतो तुमच्या मुलाखत घेत असताना, जो माणूस काम करतो तो चुकतो, जो माणूस कामच करत नाही, नुसत्या चुकायचा प्रश्न, कामच करत नाही कसा चुकेल?
करेक्ट. तर त्याला
जो निर्णय घेईल तोच निर्णय घेताना 100 निर्णय घेतल्यानंतर कदाचित 5-10 निर्णय चुकतील, 90-95 बरोबर येतील.
खरी गोष्ट आहे. हो हो. पण हा जो हो चूक चूक कबूल करण्याचा हा जो गुण आहे तो व्यक्ती म्हणून दादा घरात वापरतात का कुटुंबात?
नाही नाही, मी कुठेही वापरतो.
अच्छा,
माझा हे का, शेवटी आपल्याकडे एक म्हण आहे, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नसते.
बरोबर.
त्याच्यावर ज्या आपल्याला सवयी आहेत त्या किती आपण आवडला, आपण मनाला सांगितलं ए बाबा आता बरोबर असं करायचं, असं करायचं, असं करायचं, ते तिथं जाईपर्यंत राहतं.
हा,
नंतर एकदा आपण मूडमध्ये आल्यावर काय बोलू जातो.
खरी गोष्ट आहे.
तुम्ही कलाकार म्हणून पण तसंच करताय.
होय, तसंच करतो तुम्ही. पण तुम्ही मूडमध्ये असणं दादा नेहमीच लोभच असतं, असं का नाही? पण बहुतेक मला असं वाटतं तुमचा हा जो आत्मक्लेशाचा जो प्रयोग होता तो त्याला फारसं लोकप्रियता नाही मिळाली, कारण सारखंच तिथं बसावं लागेल बहुतेक, म्हणून लोक तिथं कोणी गेली नाहीत.
मी तुम्हाला सांगू का, मी कधी माझी गोष्ट कुणाला करण्याच्या करता किंवा दाखवण्याच्या करता करत नाही.
नाही, पण ती चांगली गोष्ट होती.
ऐका ना, आज मी महाराष्ट्रामध्ये फिरत असतो, सकाळी 6ला त्या ठिकाणी सुरुवात करत असतो. आता इथं माझे सहकारी बसलेत, आमदार काही सहकारी. मला लवकर सकाळी जायचं होतं, मी 6ला बाहेर पडलो, माझ्या कामाला सुरुवात केली. गंगावेसला मी वाटतं 7-7:30ला पोचलो. म्हणजे पहिलं काम करून दुसरं काम, त्याच्यात पण कुणीतरी सांगितलं आता ह्या तालमीत गेला, आता आमच्या तालमीत ये. अरे आम्ही कुठल्याही तालमीत यायला तयार आहे ना, आम्ही तयारच आहे, आम्ही लंगोट घालूनच तयार आहे, ये.
क्या बात आहे.
त्याच्यामुळं मला एवढं सांगायचं, आपलं काम करायचं. काही काही जण तुम्ही पहा, बरोबर आपला फोटो कसा येईल, तिथं आपली वेगळ्या प्रकारची म्हणजे इमेज कशी वाढेल, अशा पद्धतीनं काम करणारा खूप वर्ग आहे.
कशी तर वाढेल. हो, खूप वर्ग आहे, खरं आहे.
आता तो त्याला वाटतं की तसं केल्याशिवाय आपण पॉप्युलर होणार नाही.
होय,
पण आम्ही ज्या वातावरणात लहानाचे मोठे झालो त्यावेळेस मीडिया, सोशल, इलेक्ट्रॉनिक हा प्रकार नव्हता, मोबाईल फोन हा प्रकार नव्हता, हे सगळं नंतर आलेलं आहे.
नव्हता. करेक्ट. होय.
आता त्या नंतरच्या गोष्टीचा मदत घेऊन, फायदा घेऊन काही काही लोक आपापल्या परीनं काम करतात, परंतु तुम्ही पूर्णपणे त्यांच्या 24 तासातलं काम काढा, किती तास त्यांनी काम केलं, किती नाही. आता परवा 26 जानेवारी होती, माझ्याबद्दल तर एक मस्त चाललं इलेक्ट्रॉनिक मीडियात. मी जरा कार्यक्रम काही रद्द केले माझ्या काही पुढच्या ह्याच्यावर, Ajit Pawar not reachable, आता काय मी सारखंच त्यांना रिचेबल व्हायला पाहिजे का? मला घरात कुणी ठेवणार नाही सागर रिचेबल झालं तर.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
दुसरी गोष्ट, त्या दिवशी ते आमचे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री चर्चा करत होते, मध्ये जे काही आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झालेला होता त्यांच्याकडे त्यांनी भांगे सचिव आणि काही लोकांची टीम पाठवलेली होती आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की थोडंसं महत्त्वाची गोष्ट आहे आणि राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचीच होती. त्याच्यामध्ये मुंबईमध्ये जर एवढा मोठा समाज आतमध्ये गेल्यानंतर मुंबईकरांना काही त्रास सहन करावा लागला असता, कोर्टाने सांगितलेलं असतं कायदा सुव्यवस्था ठेवण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे, त्याच्यावर ते राज्य सरकारचंच काम होतं आणि ह्याच्यातनं पण नीटपणे मार्ग निघावा, प्रत्येकाचा मान सन्मान त्या ठिकाणी राहावा, कुणालाही त्याच्यामध्ये असं काहीतरी खटकेल असं कोणी वागू नये. म्हणून मग मी झेंडावंदन केलं, माझी एका संस्थेची जनरल बॉडी केली, नियामक मंडळ केलं, इतर एक कार्यक्रम केला आणि नंतरचे कार्यक्रम मी कळवलं की मला रद्द करावे लागतात. आणि म्हणजे CM साहेबांच्या संपर्कात मी आणि देवेंद्रजी आम्ही होतो, कारण कधी पण विचार करत असताना काही निर्णय घ्यायचा तर आज 3 पक्षाचं आमचं सरकार आहे. शेवटी राज्याचे प्रमुख म्हणून एकनाथराव शिंदेंना पूर्ण अधिकार आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु अशा प्रकारचे काही निर्णय ज्यावेळेस घ्यायचे असतात ते देवेंद्रजींच्याही कानावर घालतात, माझ्याही कानावर घालतात. आम्हालाही थोडं बहुत अनुभव, देवेंद्रजींना 5 वर्ष मुख्यमंत्री पदाचा अनुभव आहे, मला अनेक वर्ष उपमुख्यमंत्री पदाचा अनुभव आहे. त्याच्यामुळं पुढची काही गोष्टी करत असताना त्याच्यातनं महाराष्ट्रातलं वातावरण खराब होऊ नये, काही तेढ कुणाच्या मनामध्ये निर्माण होऊ नये, काही त्याच्यामध्ये वेगळ्या विकृती त्याच्यातनं पुढे येऊन काहीतरी असं आंदोलन भरकटलं जाऊ नये, ही आमची भावना होती, बाकी काही नव्हती.
पण एकूण आता आपण महाराष्ट्रभरात सगळीकडे पाहिलं तर माणूस एकमेकाला जोडला जायच्या ऐवजी परत परत वेगवेगळ्या गटातटामध्ये विभागलेला जाताना दिसतो. म्हणजे मग तो जातीच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली, हे विभागणं काय आहे? लोकांना का एकमेकापासून, कारण आपण नावं घेतो ज्या धुरीणांची, सगळे आपले जे पूर्वसुरी आणि ज्यांचे आपल्या डोक्यावर हात आहेत, म्हणजे डॉक्टर आंबेडकरांपासून ते ज्योतिबा फुले आणि शाहू महाराज यांचे.
गिरीशजी, मी तुमच्या मताशी 100% सहमत आहे. काय झालं, आमच्या लहानपणी त्याच्यामध्ये शाळेमध्ये जाताना कोण कुठल्या जातीचा धर्माचा काही माहिती नसायचं, सगळे बाकड्यावर बसायचे, सगळ्यांचे कपडे सारखे असायचे, सगळे पुस्तकं वह्या घेऊन यायचे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये काय व्हायला लागलं, मागासवर्गीय मुलांचं हॉस्टेल, मागासवर्गीय मुलींचं हॉस्टेल, आदिवासी मुलांचं हॉस्टेल, आदिवासी मुलींचं हॉस्टेल, ओबीसींचं हॉस्टेल, अल्पसंख्याकांचं हॉस्टेल, हे नाही नाही ह्या घटकांच्या करताच हॉस्टेल निर्माण व्हायला लागली.
भटक्यांच्या मुलांच्या मुलींच्या करता हॉस्टेल. माझं मत आहे की ठीक आहे, जो वर्ग त्यांना मदत केली पाहिजे, परंतु त्या हॉस्टेलमध्ये इतर देखील वर्गाची मुलं ठेवा ना, संख्येने कमी ठेवा, पण त्याच समाजाची मुलं ती त्या हॉस्टेलमध्ये राहून मग ते त्यांचाच विचार त्या ठिकाणी करतात. उद्याच्याला गिरीशजी कुलकर्णी असतील, ajit Pawar असतील, राजा माने असतील, आणखीन कोण असतील, हे वेगवेगळ्या आडनावाची वेगवेगळ्या जाती धर्माची मुलं ही एकत्र राहिली तर त्याच्यामध्ये देवाणघेवाण होती, त्याच्यामध्ये एकमेकाच्या बद्दलचं जी काही कधी कधी जी भावना वाढीला लागती, आपल्यावर अन्याय होतो, आपल्याकडे दुर्लक्ष केलं जातं, आपण संघटित झालं पाहिजे, आपण नाही संघटित झालो तर मग आपल्याला कुणी वाली राहणार नाही, हे जे काही सारखं त्याच्या डोक्यावर बिंबवण्याचं काम चालतं, हे गोष्टी कमी झाल्या पाहिजे. ह्याच्यात हॉस्टेलमध्ये जसं तुम्ही इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये असेल, CBSE मध्ये असेल, तर तिथं हॉस्टेलमध्ये कोण कोण असतं इंडियन, कोण असतं आफ्रिकन, कोण असतं अमेरिकन, कोण असतं म्हणजे वेगवेगळ्या देशातली मुलं मुली असतात आणि ते व्यवस्थित बसून मग ते थोडंसं तुमचे माझे सण काय आहेत, तुमच्या माझे काय पद्धती आहेत, ते एकमेकाशी बोलतात आणि ह्याच्यातनं एकरूपपणा यायला मदत होते. मी अनेकदा सांगतो, मी कॅबिनेटला पण सांगतो, परंतु काय काय म्हणतात ते तसलं काही काढू नका, उगीच कुणाला दुखवायला नको, इलेक्शन जवळ आलीत, कुठल्या समाजाला दुखवायला नको. अरे कुठलं त्या आमचं सगळं त्या इलेक्शनवरच जाऊन पडतंय. काही झालं, इलेक्शन आलं, यांना हे माफ करा, त्यांना ते द्या, तिथं ते करा, तिथं ते करा. अरे इलेक्शन तर 5 वर्षांनी येणार, परंतु आपण मेसेज काय देतो समाजामध्ये? ज्यावेळेस आपण मेसेज द्यायचा प्रयत्न करतो त्यावेळेस थोडंसं प्रगल्भपणा, थोडंसं संकुचित वृत्ती डोक्यात काढा ना. त्याच्यात आम्ही पण काढायला तयार आहे, परंतु त्याच्यात बघा स्वतःला शहाणा समजायला लागलाय, आता मोठा नेता झालाय, आता अध्यक्ष झालाय पक्षाचा. <laughs> पण मी आज आता तुम्ही विचार केला, पण मी कॅबिनेटला अनेकदा सांगतो, मी नाशिकच्या सभेत सांगितलं, हे ह्या घटकाचं आता महाज्योतीचं हे वसतिगृह, सारथीचं हे वसतिगृह, बार्टीचं हे वसतिगृह, आदिवासीचं हे वसतिगृह, हे
नाही, ही समरसता आणायला पाहिजे आहे. आणि त्याच्यासाठी म्हणजे असं वाटतं की तुमच्यासारखे पुढारी जर जनतेला रोखठोकपणाने हे सांगतील की बाबा हे बरोबर आहे, तर ते कदाचित बदल घडतील, पण सावकाशीने घडतील, लगेच काय घडतील अशातला भाग नाही. पण एका दुसरी इलेक्शन सोडावी लागेल कदाचित त्यासाठी. पण
तोपर्यंत आमचं वय होऊन जायचं.
नाही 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 दादा, तुम्ही अजून यंग आहात. तर पण आता म्हणजे देशभरामध्ये भाजपबद्दल विरोधी पक्ष असं म्हणतो की हे पक्ष फोडतात आणि सत्ता कमवतात. अशा माणसांबरोबर जाऊन बसताना मग अडचण येते का?
एक मिनिट, तुम्ही मला सांगा, काँग्रेसचं ज्यावेळेस सरकार होतं, काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये ऐका ना, ज्यावेळेस जुन्या लोकांना माहिती असेल किंवा अभ्यास करणाऱ्यांना, 1957च्या इलेक्शनमध्ये तुमच्या माझ्या महाराष्ट्रात, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्ष फार स्ट्रॉंग पक्ष होता, फार स्ट्रॉंग होता.
आली का? हे काँग्रेसही तेच करत असेल.
इतकी मजबूत फळी होती, इतकी जबरदस्त त्यांची भाषणं व्हायची, विचारधारा वगैरे एवढं जबरदस्त होतं. त्यावेळेस एक सुसंस्कृत नेतृत्व चव्हाण साहेबांनी त्यांना सगळ्यांना सांगितलं, तुम्ही तिथं एवढं सगळं करत बसून विरोधी पक्षात राहून तुम्हाला कामं होणार आहेत का? तुम्ही काँग्रेसमध्ये या, काँग्रेसमध्ये आल्यानंतर तुमची कामं होतील, तुम्हीच त्या ठिकाणी निर्णय घ्याल. आणि असं करून त्यांनी ते शेतकरी पक्षाचा कामगार पक्ष मग थोडा रायगडमध्ये राहिला, थोडा सांगोल्यात राहिला, थोडा आमच्या कोल्हापूरमध्ये राहिला, असं काही ठिकाणी राहिला आणि आता फार संख्येने कमी राहिलेला. असा तो काळ. असं प्रत्येकानेच त्या त्या काळामध्ये करत गेलेले आहेत. बेरजेचं राजकारण,
हा, बेरजे चला.
तर बेरजेचं राजकारण चव्हाण साहेब करायचे. आताच्या काळामध्ये काय झालंय, शेवटी आज आम्ही राज्यामध्ये 144 आमदार निवडून आणू शकत नाही. आम्हाला राज्यात कारभार पण करायचा आहे. आज देशामध्ये नेतृत्वाकडे नजर टाकली तर माझं पुन्हा स्पष्ट मत आहे की नरेंद्र मोदींच्या शिवाय दुसरा पर्याय आज देशात दिसत नाही. मग त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांचं विजन आणि त्यांचं जे काही सकाळपासून कामाची पद्धत, म्हणजे दिवाळी नाही, सण नाही, काही नाही, ह्याला बॉर्डरवर जायचं, जवानांच्या मध्ये ते साजरं करायचं, जेट लॅग नाही, परदेशातनं आलं की लगेच कार्यक्रम. त्या दिवशी सोलापूरला आडम मास्तरांचा कार्यक्रम झाला, दुपारी म्हणले मी जाणार आहे साऊथमध्ये आणि संध्याकाळी जाणार आहे तामिळनाडूमध्ये आणि तिथून पुढं दिल्लीला. मी सगळं ते सराजम दिसतो, विमानं अमुक तमुक सिक्युरिटी हे ते वगैरे वगैरे, पण जे मेहनत आणि जे कष्ट आणि डोक्याला जे सतत एवढ्या मोठ्या देशाचा कारभार सांभाळणं, आजूबाजूच्याही राष्ट्रांच्या मध्ये कुठं काही कुरापती झाल्यानंतर तिथं ताबडतोब निर्णय घेणं आणि ते निर्णय लेचेपेचे न घेणं, जे काही असेल ते ठोस निर्णय घेणं, ह्याच्यामध्ये शेवटी प्रत्येकाच्याच मनाला एक त्रास होतच असतो, टेन्शन असतं, प्रेशर असतं, पण त्यांनी ते हे केलेलं आहे, स्वीकारलेलं आहे आणि ते काम करतायत. हे बाकीचे भांडत बसतात एकमेकाशी.
पण हे ज्या तपास संस्था आहेत त्यांचा वापर करणं म्हणजे बऱ्याच लोकांचं काही निघतच नाही, म्हणजे चालू राहतं तपास, म्हणजे ही झाली आणि त्यांचं काही निघत नाही, मग हे कसं काय?
एक ऐका ना, त्या संदर्भामध्ये आमच्या पण तपास यंत्रणांनी तपास केलेला आहे. ठीक आहे, तपास यंत्रणेचा तपास करणं हे त्या ठिकाणी काम आहे. आता मागे काय होतं, एकच गोष्ट सारखी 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 सांगितल्यानंतर लोकांना त्याच अँगलने ते विचार करतात. आमचं मधल्या काळात महाआघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस गिरीश महाजनांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला नाही का? त्याच्या संदर्भामध्ये तपास यंत्रणेकडनं देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्याचा प्रश्न झाला नाही का? कितीतरी लोकांची मी तुम्हाला नावं दाखवतो.
हो ना, मी दोन्ही बाजूनी म्हणतोय, हे कशाला असं का का केलं जातं?
हे नाही, ते त्याच्या संदर्भामध्ये जर माहिती काही मिळाली आणि तर तपास केला तर गोष्ट त्या ठिकाणी वेगळी. खरं तर ह्या सगळ्या संस्थांना स्वायत्तता आहे, त्यांनी स्वायत्ततेचा वापर करून त्या गोष्टी केल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. पण त्याच्यात ज्यावेळेस कुणाच्या बाबतीत घडतं त्यावेळेस बोललं जातं की तपास यंत्रणा येतील. आता त्याचा बोबाटा जास्त होतो. इन्कम टॅक्सला जर वाटलं की यांनी इन्कम मोठा केलाय परंतु टॅक्स दिला नाही तर ती यंत्रणा तपास करणारच. माझ्याकडे आता फायनान्स आहे, माझ्याकडे GST आहे, म्हणजे SGST माझं म्हणजे राज्य स्टेटचं आणि CGST केंद्राचं. तर आम्हाला पण त्या CGSTला SGSTला हे रेट टाकायचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये कुणी चुकीचं सापडलं तर जेलमध्ये टाकायचा अधिकार आहे. पण मी त्या कमिशनरला सांगतो, तुझं जे असेल तुझी तुझी टीम नियमाप्रमाणे करा, कुणालाही त्याच्यात मुद्दामून बळजबरीनं कुणीतरी सांगते म्हणून त्रास देता कामा नये. तुमच्या सोर्सेसमधनं माहिती आली, कुठं GST कुणीतरी चुकवलेलं असेल, अशा प्रकारची कागदपत्र तुम्हाला मिळाली तर जरूर तुम्ही जा, तुमचं तुमचं काम करा, अशा पद्धतीने मी सांगतो. आता जो तो मग आता माझ्या काळामध्ये GSTचा रेट पडल्या तर अजित पवारांनी मुद्दाम रेट टाकल्या असं पण म्हणण्यात अर्थ नाही. आम्ही पण उद्याच्या झालंच तसं बघा, ajit Pawar आता GSTच्या रेट टाकायला लागला असं म्हणतोय.
बरोबर, असं होतंय. बरं, पण तुम्ही आता सत्तेत आहात आणि एकूण तुम्ही म्हणताय की महाराष्ट्राची नक्की काय कल्पना करता तुम्ही, म्हणजे येत्या दिवसामध्ये महाराष्ट्राचा विकास काय पद्धतीने झाला पाहिजे, नेमकं आपल्याला काय हवंय?
माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे की राज्यात आणि देशामध्ये लोकसंख्या मर्यादित राहिली पाहिजे, त्याबद्दल सगळ्यांनी अतिशय स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे. वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनाही सांगितलं पाहिजे, कुठल्याही धर्मामध्ये किती पण तुम्ही लोकसंख्या वाढवा असं सांगितलेलं नाही, किती मुलं तुम्ही जन्माला घाला असं काही सांगितलेलं नाही. तिथं पहिलं सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये वेगवेगळ्या आत्ता तरुण मुलगा तयार झाल्यानंतर त्याचं क्वालिफिकेशन पूर्ण तो ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्याच्यानंतर तो त्याच्या पायावर उभा राहिला पाहिजे, अशा प्रकारचं शिक्षण तिथं देण्याची गरज आहे. पूर्वी होतं 11वी, म्हणजे ब्रिटिशांच्या काळापासून 11वी PD FY SY TY, 75ला ते थांबलं, म्हणजे 47 ते 75पर्यंत होतं. 75 ते आत्तापर्यंत 10वी 11वी 12वी FY SY TY असं आलं. त्याच्यात बदल केले पाहिजेत. आता काही गोष्टीचं शिक्षण देऊन त्याचा काहीच मुलांना मुलींना उपयोग होत नाही, ते जरा पुस्तकं बाजूला ठेवली पाहिजेत. त्यावेळेसची परिस्थिती बघून ती पुस्तकं तयार केली होती. आता जग इतकं पुढं गेलं, 21वं शतक आणि काय चंद्रयान वगैरे सगळं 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 झालेलं आहे. ह्या त्या तुमच्या मोबाईलने तर सगळं जगच त्या मोबाईलमध्ये आणून ठेवले, पाहिजे ते कुठल्याही गोष्टी तुम्ही बघू शकता. अशा वेळेस त्याला अनुसरून शिक्षण त्या मुलांना मुलींना त्या बाबतीमध्ये दिलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. मी सतत हे सांगतोय. मी आज फायनान्स मिनिस्टर म्हणून एज्युकेशन मिनिस्टर दीपक केसरकर जे पूर्वी इथं पालकमंत्री होते त्यांनाही मी ते सांगितलं. ह्या क्षेत्रातले आमचे कमिशनर सूरज मांढरे असतील, ह्या क्षेत्रातले आमचे सचिव असतील, बाकीचे अभ्यासक असतील, त्यांनाही सांगतो की हे केल्याशिवाय गत्यंतर नसेल. काळानुरूप आपल्याला काही गोष्टीच्या बद्दल बदल हा करावाच लागेल. काही ज्या आपल्या वर्षानुवर्ष चालत आलेल्या ज्या परंपरा आहेत त्या टिकवल्या पाहिजेत, त्याचा मान सन्मान ठेवला पाहिजे, वडीलधाऱ्यांचा आदर केला पाहिजे, त्याही बद्दल दुमत असायचं काही कारण नाही. पण त्यांनी पण त्या पद्धतीनेच वागलं पाहिजे, नाहीतरी आपला आदर करतोय म्हणून इच्छाच ह्याला कसं पाहिजे तसं असंही करून चालत नाही. त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येकाने आपापल्या परीनं किंवा ठीक आहे आता आपलाही बराच काळ झाला, आता ह्यांना आपण त्या ठिकाणी संधी देऊया, पुढच्या पिढीला तयार करूया, त्याच्या पुढच्या तयार, असं ते झालं पाहिजे.
नाही, <laughs> पण ते खरंच राजकारणामध्ये निवृत्तीचं वय असलं पाहिजे का?
नाही नाही, निवृत्तीचं वय
कारण बाकी सगळ्या क्षेत्रात आहे हो, म्हणजे इव्हन आम्हाला सुद्धा नट म्हणून
गिरीशजी, आता आपली इतकी चांगली मुलाखत चाललेली का त्याच्यात मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करताय?
नाही, मिठाचं नाही, नाही नाही तसं नव्हे, जनरल असं म्हटलं. पण मला आठवतंय दादा, म्हणजे तुम्हाला कदाचित ते माहिती नसेल, पण माहिती नसेल नाही, तुम्हाला आठवत नसेल, पण माझे एक ज्येष्ठ मित्र आहेत जे कोयनेमध्ये चीफ इंजिनियर होते आणि मोडक, हां, आणि दादांनी त्यांच्या म्हणजे त्या दादा आणि ती सगळी अधिकारी टीम यांनी इतकं भन्नाट महाराष्ट्राला म्हणजे कायम आयुष्यभर आपण कृतज्ञ राहावं असं काम केलेलं आहे.
मोडक टीम
आणि ते काम मी जाऊन तिथं पाहिलं, त्याच्यावर आम्हाला सिनेमा करायचा होता आणि आम्हाला मोडक सर म्हटले की दादा परवानगी देतील तुम्हाला शूट बीट करायला तिथे, पण ते राहून गेलं, ते येत्या दिवसात करू आम्ही. पण विषय असा होता की लेक टॅपिंग केलं होतं आपण, आणि ते लेक टॅपिंग माहिती आहे ना, कोयनेचा मोठा जलसागर आहे आणि त्याच्यात खालून भोग पाडले आणि मग ते पाणी घेऊन आपण जलविद्युत तयार करतो. तर ते अलीकडे पाडलं गेलं होतं, ते जमिनीतनं खालून, हा जमिनीतनं पाडलं होतं.
खालून म्हणजे जमिनीतनं भोग पाडलं.
तर ते अलीकडे पाडलं गेल्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाणी मागं जायचं, सरायचं आणि ते उघडं पडायचं होतं आउटलेट, आणि तिथून मग जलविद्युत करता यायची नाही, म्हणून ते पुढे जाऊन आतमध्ये खोलात पाडायचं होतं जमिनीतनं भोग. तर ते काम करायला जे आपली कोयनेचं जे जलविद्युत केंद्र आहे ते फार इम्पॉर्टंट आहे, कारण ते भारताची सगळी, महाराष्ट्राची सगळी ग्रीड बॅलन्स करायला उपयोगाला येतं. तर तिथली वीज निर्मिती बंद ठेवावी लागणार होती आणि दादांनी तो निर्णय दिला होता की करा बिंदास, मी सांगतो. आणि ते त्या सगळ्याच टीमनी म्हणजे फार धाडसानी ते काम केलं. भारतीय तंत्रज्ञांनी, ऑफिसर्सनी. आपल्याला नेहमी असं वाटतं की सरकारी माणसं काम करत नाहीत, पण ते मिरॅक्युलस काम केलं आणि त्याचं श्रेय दादांना.
माझा त्या असणारे मोडक म्हणून चीफ इंजिनियर आणि त्या सगळ्या टीमवर विश्वास होता. आपण आपल्या लोकांच्यावर विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे.
<laughs> बरोबर आहे.
आपली लोक चांगलं काम करू शकतात, तेवढी धमक आणि ताकद त्यांच्यात आहे.
होय,
सारखं शंका घ्यायची, जमल का नाही ह्याला, जमल का नाही ह्याला, जमल का नाही. ठीक आहे, आता एक तास झाला ना,
झालं झालं एक तास. हो हो, झालं आता शेवट.
40 मिनिटं होते राजाभाऊ.
बरं, आमच्या डिजिटल मीडियाचा हा जो उदय जो आहे तो कोविडच्या काळामध्ये झाला आणि राजाभाऊ मानेंनी त्याचं संस्थापक म्हणून जबाबदारी घेऊन त्यांनी ते उभं केलेलं आहे. तर त्यांना त्या डिजिटल क्षेत्राला एक सन्मानानं वागणूक मिळाली पाहिजे. त्याच्याबरोबरच
मागाशी ऐका ना गिरीजी, मागाशी राजाभाऊ बोलत असताना मी ते बारकाईनं ऐकत होतो. आमच्याकडे ते डिपार्टमेंट आहे एकनाथराव शिंदे साहेबांच्याकडे प्रसिद्धी आणि हे, पण मी तिथंच ढकलतो अशातला भाग नाही. मला सारखे फोन येत आहेत, पुढचे माझा 5ला कार्यक्रम होता, हे काय हसन मुश्रीफांचे सारखे फोन येत आहेत. तर त्याबद्दल माझी राजाभाऊंनाही विनंती आहे, तुम्ही तर म्हणजे काही डिजिटलचे सगळे मान्यवर त्यांनी ह्यांना पण एकनाथराव शिंदे साहेबांशी पण बोलावं, देवेंद्रजींच्याही कानावर घालावं. माझा ह्या गोष्टीला राजाभाऊ पूर्ण पाठिंबा राहील. मी उद्याच्याला माझी देवेंद्रजींच्या बरोबर चर्चा आहे. काल मी आणि CM त्या शंभूराज देसाईंच्या लग्नात एकत्रच होतो, तर मी त्याच्यामध्ये सकारात्मक आहे. शेवटी काही काही गोष्टी कराव्या लागतात त्या त्या वेळेसची परिस्थिती बघून, आणि त्या आपण करू. पण आपल्यातले जसं थोडंसं आम्हाला म्हणजे राजाभाऊंच्यामुळं आणि ह्या बाकीच्या सगळ्यांच्यामुळं मी जसा इथं आलो, तसं इतर पण एकनाथराव शिंदेच्या संबंधित काही असतील, देवेंद्रजींच्या असतील, त्यांनी तिथंही प्रयत्न करावा, म्हणजे आपल्याला हे लवकर करून घेता येईल. मी अजिबात टाळत नाही, मी पूर्णपणे सकारात्मक या बाबतीत आहे.